अं, काय ना ना काय करता?
काय करतो?
शेळ्या चारतात वे. वा वा वा, किती शेरड आहे ती?
काय
बर, काय शेरडा मागं हिंडून पाय फी नाही का दुखत अजिबात?
नाही
आ तुम्ही लहानपणी व्यायाम केलेला असते आणि आता हां लहानपणी बी
व्यायाम नाही, शरीरच राखलेली. लहानपणी मी शरीरच राखले. शाळेतनं निघलो मोठा हाणता हाणता कटाळा.
हां म्हणजे मोठं क- ते दार आ, हां बर, कुठलं आलंय हो?
चार बाराची चार बाराची मोठ कळत नसेल तुला.
नाही नाही नाही.
नाही कळत. आठ दहा दिवस नाहर भिजवा जायचं तिकडे वरच्या कडाला वडाच्या वर, तुला वड बी माहीत नसेल.
हां कुठला त्यो?
काढल्याला तळ्यातला.
हा, ती थोडा थोडा कळतोय.
हां हां मग ते तिथं त्याच्यावर एक हे बुडकं केलं तर अशी रुमण्या वळणाची दोन लाकडं रवली आणि आडवं लाकूड टाकलं आणि त्याच्यावर असं वटा बनवलं पायट्या बसायला, लाकडी पायट्या केलं आणि केले मोठ चालू.
हां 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 बर. हां हां
ते वरवान हे करून
हा या एका दिवसात किती भरणं होत होतं?
एका दिवसात एक पाचशे इंचात कमवून भरणं होत होतं.
शब्बास.
हा असं
आता काय बटन दाबलं की बुर्र.
आता काय पाचशे मोटर इतकं भरणं होत होतं.
<laughs> हां
हे एवढं तर वडायचं होतं त्या हाशीच्या झाडा इतकं बरोबरच.
हां हां
आणि तसले साडेसात पावणे मोठ बैलाला का ती मागं सरून मर सरून मागं धरून चुडली गांग टाकून द्यायची बका बका आधी पुन्हा वैरण खायची उठली.
हां. <laughs> मग दिवस भारी होतं बरं जुनं.
हा
आता काय हो? गावरान माल, गावरान माल होता पहिला.
पहिलं का नाही गावरान माल होता पहिला. हे जवारी तुरी का त्याला का कालवण तुरी जायचंच होतं पहिलं सारखं.
हां आता पोहेन वडापावन.
हे असे आई तशी ना वडापावन पोयन ते म्हणलं का नाही मला तर भुकत राहत नाही.
<laughs> हां सकाळ उठलं की भाकर.
आपण उठायचं सकाळी बाहेर उठायचं पहिलं याम तर ह्याचाच होत होता काय ह्याचा कामाचा.
हां हां कामाचंच. आता मोबाईल घेतात, बद घेतात आणि बस दहा वाजता झोपा द्यात.
तुला सांगतो मला तर झोप मिळत नव्हती.
हां हां
पहाटे चारला बैल चारायचे, चारला दूध काढायचं, तीनलाच काल जास्त रे यायचा नाही किंद्या तीनला दूध काढून.
हां
पहिली एकच गाडी होती सगळ्या दुधाला.
सगळ्या दुधाला तालुक्यावरून यायची.
पहिली जाय घालायची पाट सांगीला, पुन्हा जायची खारड्याला आणि पुन्हा यायची इकडं.
हां शाबास. अव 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 बघा ह्या बाबाचं घड्याळ पडलं बघा मित्रांनो तुमच्या नादात.
पडलं गठ्या
आ, तुम्हाला कळतो का टाईम किती वाजलेत?
आता दीड
बघा मित्रांनो तुम्ही बघू शकता नानाला कसं काय वाचायला येतंय, लिहायला येतंय. शाळा किती झाली?
तिसरी.
<laughs> आता आताची ओळगुडी दहावीला गेलं तरी त्याला काय खालतं तर कळत नाही.
हा हा.
पहिलं मास्तर बी बारे.
अरे हा बाळूला म्हणलं किती पाचशे पंधरा काय ना उहा झाडाचं नावच घेतलं नाही नुसतं किती पाचशे पंधरा विचारलं.
अयो <laughs> ये ना सांगायला तिना पाचशे पंधरा त्याला तेवढं बी आहे ना, आणि बारावीला पोर काय देव काय गा अवघड आहे बा.
नाना मला तुम्ही मास्तर असतं तर कसं केलं.
<laughs>
मास्तर असतं तर मला म्यावाय पोरं काठीन दोन बिल असते म्हणलं.
मग काय तर
करतो फोटो करतो करतो. काय झालंय <laughs> बघ.
खेपासनी.